नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज इथं मिक्स डाळ तडका बनवते. तर इथं मी चार प्रकारच्या डाळी घेतल्यात. मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभरा डाळ आणि मसुराची डाळ. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण डाळी घरामध्ये आणल्या की रोज रोज आपण त्याचं वरण किंवा डाळ आमटी बनवतो. त्यामुळे सगळ्यातल्या जर थोड्या थोड्या डाळी राहिल्या, एकदम थोड्याशा राहिल्या की ते एक किंवा दोन माणसासाठी पण नाही बनवता येत, एवढ्या कमी राहतात त्यावेळेला. तर अशा कमी डाळी राहिल्या आपल्याकडं तर ह्या सगळ्या डाळी मिक्स करून डाळ तडका किंवा त्याच्या आमटी किंवा काही बनवलं तरी खूप छान लागते. तर माझ्याकडं पण अशा चार प्रकारच्या एकदम थोड्या थोड्या डाळी राहिल्या होत्या, तर ह्या सगळ्या मी चारही डाळी मिक्स केल्या आणि त्याचा मी आता डाळ तडका बनवणार आहे. तर ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली. आता ती कुकरला लावणार आहे. एक तांब्या पाणी ओतले, यातमध्ये मीठ टाकले थोडं चवीपुरतं, थोडीशी हळद घालायची आपल्याला आणि फुल गॅसवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या त्याच्या. इथं तुरीची, मुगाची आणि हरभऱ्याची आणि लाल मसुराची डाळ घातली. त्याच्या आता तीन शिट्ट्या करून घेतल्यात मी कुकरला. तर इथं आपली डाळ आता व्यवस्थित शिजली. तर गॅसवरती कढई ठेवली, त्यातमध्ये तीन पळ्या तेल ओतले, छोट्या तीन पळ्या. ह्यातमध्ये आपल्याला जिरं मोहरी टाकायची. तेल गरम झाल्यानंतर ते तेल चांगलं आपलं गरम झालं आहे. तिथं मी दोन लवंग, दोन मिऱ्या, एक हिरवी विलायची, एक तेजपत्ता घातला आहे आणि दोन मिरच्या घातल्यात तेलामध्ये. ते चांगलं तेलामध्ये हे झालं की कांदा टाकायचा आहे. कांदा पण चांगला लाल होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर ही मिक्स डाळ तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान लागते खायला. इथं आलं लसणाची पेस्ट टाकायची. मी आलं लसूण आलं लसणाची पेस्ट बनवून घेतली होती घरीच. त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे आपल्याला एक बारीक कापलेला, तो पण चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला, कारण का मिठाने टोमॅटो मऊ होतो आणि पटकन तेलामध्ये परतला जातो. इथे थोडीशी हळद घालायची, इथे धनापूड घातली, घरचा मसाला घातला आहे मी एक ते दीड चमचा, बाकी दुसरे कुठलेच मसाले नाही वापरले. त्यातमध्ये मी जास्त मीठ नाही घातलं, कारण का आपण डाळ शिजताना पण मी मीठ टाकलं होतं आणि आता पण थोडंसं मीठ घातलं आहे. इथे डाळ चांगली मऊ शिजली आपली. आता यातमध्ये आपल्याला डाळ ओतून घ्यायची आणि असं दोन तीन मिनटं गॅसवर अशीच कडून द्यायची ह्याला. तुम्हाला जर पाणी जरा पातळ पाहिजे नसेल तर ह्यातमध्ये जास्त पाणी पण टाकू शकता तुम्ही, किंवा घट्ट पाहिजे नसेल तर एवढंच ठेवू शकता.
ह्याला आता आपल्याला तडका द्यायचा आहे. तर वरून मी कोथिंबीर घातली. इथं आपली डाळ मिक्स डाळ तयार झाली. तोपर्यंत आपण तडका तडक्याचं साहित्य तयार करू. इथे एक पातेलं ठेवले मी, त्यातमध्ये तेल घातले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरं मोहरी घातली, थोडंसं हिंग घातले, नंतर लसूण घातलं आहे, दोन लाल मिरच्या घातल्यात, कढीपत्ता घातला आहे आणि एक चमचा लाल तिखट घातले तडक्यासाठी. इथं आपला तडका तयार झाला आहे. तुम्ही पण अशी मिक्स डाळ बनवा, खूप छान लागते खायला, नक्की बनवून बघा. तुम्ही पण अशीच बनवता का कमेंट करून सांगा. इथं आपला डाळ तडका तयार झाला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा डाळ तडका कसा झाला आहे कमेंट करून सांगा.